Boisar मध्ये आज आधार प्रतिष्ठान मार्फत ज्या मॅरेथॉन स्पर्धा पार पडतायत, अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद साधारणतः अडीच ते तीन हजार मुला मुलींचा, वेगवेगळ्या वयोगटातील सगळ्यांचा तरुणांचा सहभाग आहे. त्याबरोबर सिनियर सिटीजन यांची सुद्धा एक वेगळी मॅरेथॉन इथे आयोजित केलेली आहे आणि त्यानिमित्त अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद या मॅरेथॉन स्पर्धेला मिळालेला आहे. आणि निश्चितच आपल्या एकंदरीत शरीरासाठी तंदुरुस्त असणं गरजेचं आहे, आरोग्यासाठी धावणं महत्त्वाचं आहे, हा याच्यातून एक संदेश गेलेला आहे. त्यानिमित्ताने आणि क्लीन Boisar आणि ग्रीन Boisar ही थीम सुद्धा ठेवून ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे. मी माननीय या आयोजक करते जगदीश दादा धोडी यांना यांचं खूप अभिनंदन करतो, त्यांचा आभार सुद्धा मानतो आणि या निमित्ताने Boisarकरांना एक चांगली संधी मिळालेली आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
दोन हजार अठरा नंतर ही Boisarमध्ये होणारी आम्हीच केलं होती Boisarला, त्याच्यानंतर ही दोन हजार चोवीसला पुन्हा मॅरेथॉनचं आयोजन आम्ही केलेलं आहे. अ, Boisarला मॅरेथॉन ही संकल्पना काही वर्षापूर्वी आम्ही आणली होती आणि त्यानंतर मध्ये गॅप झाला आणि गॅपनंतर आता ही पुन्हा आम्ही सुरू केली. इतका चांगला प्रतिसाद मिळेल याची कल्पनाही आम्ही केली नव्हती, पण प्रतिसाद बघता असं वाटते की ही दरवर्षी व्हायला पाहिजे आणि या दरवर्षीच्या आयोजनाचा आम्ही निश्चय केलेला आहे.
ओपन बॉयज में जो मुंबई सबब से खेले, ये आधार प्रतिष्ठान का मैराथन सिर्फ Palghar डिस्ट्रिक्ट के लिए था.
आधार प्रतिष्ठान आणि शिवसेना पा-, Palghar जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा आयोजन स्पर्धेचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
मुंबई सबब से खेलने वाले जो बच्चे थे उन्होंने प्लीज वॉकआउट करना है.
या स्पर्धेमध्ये अडीच ते तीन हजार स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. विशेष सहकार्य याच्यामध्ये वैभव संखेजी आहे, महेंद्र सिंगजी आधार प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत, आमची सर्वच टीम आहे.
ए बेटा बस, खाली बस, खाली बस, आता जायचं ना
खास करून, अ, पोलीस यंत्रणेने ज्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलेले आहे त्यामुळे ही स्पर्धा आज या ठिकाणी शंभर टक्के यशस्वी झाली असं सांगता येईल.
तिकडे लाईन उभी राहा तुम्ही, लाईन. दरम्यान खासदार साहेबांनी इच्छा व्यक्त केली की वर्षामध्ये कधी Boisar मॅरेथॉन आणि खऱ्या अर्थाने शुभेच्छा.
यामध्ये जे स्पर्धक आहेत त्यांनी जरी एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आले नस-, नाही तरी त्यांनी स्पर्धा पूर्ण केलेली आहे, हे या ठिकाणी विशेष नोंद घेण्यासारखं आहे.
सकाळपासून पाऊस नव्हता, पण सत्त्याण्णव वर्षाची आजीबाई जेव्हा ह्या स्पर्धेत धावायला उतरतात, खासदार साहेब आपण त्यांच्या गुडघ्यात हात लावलं, धावून त्याला मोटिवेशन मिळेल आणि याच्यासाठी एक वेगळा आनंद त्या वर्षाला
कोणत्या कोणत्या स्पर्धकाने सहभाग आणि काय ब्रीदवाक्य दिलं होतं स्पर्धेला?
या स्पर्धेला आम्ही घोषवाक्य दिलं होतं क्लीन Boisar ग्रीन Boisar, आणि त्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी स्पर्धक पळवले.
येणे दोन दोन्ही मॅरेथॉन. ओके, चलो एकदा जोरदार टाळ्या.
या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे की एक सत्त्याण्णव वर्षाची सिनियर सिटीजन या स्पर्धेमध्ये पळायला आली आणि त्याच्यानंतर आम्ही सिनियर सिटीजनसाठी पण स्पर्धा ठेवली होती आणि त्यामध्ये भाग घेणाऱ्या सिनियर सिटीजनना बघितल्यानंतर असं वाटते की ही स्पर्धा या स्पर्धेचं फलित या ठिकाणी झालेलं आहे.
ते सत्त्याण्णव वर्षाच्या आजीबाई खास धावतायत. सत्त्याण्णव वर्षाच्या आजीबाई